लग्नात गठबंधन हा विधी का करतात? त्याचे काय महत्त्व असते? हिंदू विवाहामध्ये विधी, पद्धती आणि परंपरांचे महत्त्व आहे. ते आपापल्या परीने जो तो नेहमीच कटाक्षाने पाळण्याचा प्रयत्न करत असतो. विविध विचारसरणी, पद्धती, रीतभात, मानसन्मान करण्याची पद्धत वेगळी असली तरी विवाह प्रसंगी हळदीपासून विदाईपर्यंत अनेक विधी असतात. त्या विधींचे विशेष महत्त्व मानले जाते. तसेच ज्योतिषशास्त्रात या विधींचा विशेष अर्थ आहे. या विधींमध्ये फेऱ्याच्या वेळी वधू आणि वर यांना दुपट्टा आणि चुनरीने गाठ बांधली जाते. यालाच गठबंधन विधी म्हणतात. हे गठबंधन झाल्याशिवाय आणि त्याचे विधी पार पडल्याशिवाय लग्न पूर्ण होत नाही. वधूवराचे गठबंधन करतेवेळी वराच्या शेल्यात किंवा दुपट्ट्यात फूल, तांदूळ, दुर्वा, हळद आणि नाणे अशा पाच गोष्टी बांधल्या जातात. या पाचही गोष्टींचे महत्त्व वधूवरास आपल्या भावी आयुष्यात अनुभवायचे जणू संधीच असते. जसे फूल, वधूवर आपल्या आयुष्यात एकमेकांसोबत नेहमी आनंदी राहतील याचे प्रतीक फूल मानले जाते. तांदूळ हे अन्नधान्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. दुर्वा उत्साहाचे प्रतीक मानले जाते. हळद हे दोघांच्या निरोगी राहण्याचे महत्त्व सांगते. तसेच नाणे हे प्रतीक मानले जाते की वधूवर दोघांचा पैशांवर समान अधिकार आहे. गठबंधनचा अर्थ काय असतो? दोन व्यक्तीमधील पवित्र बंधन म्हणून ओळखला जाणारा विधी म्हणजेच गठबंधन. विवाह सोहळ्यात वधूच्या चुनरीचे टोक आणि वराच्या दुपट्ट्याचे टोक एकत्र बांधले जाते. म्हणजे दोन वेगवेगळ्या स्वभावाच्या व्यक्ती, वेगळी विचारसरणी, दोन कुटुंब, दोन महत्त्वाच्या परंपरा यांचा मेळ घालण्याचा प्रयत्न म्हणजेच गठबंधन. वधूवराच्या अतूट आणि सखोल नात्याचे महत्त्व पटवून देणारा विधी गठबंधन म्हणून खूप महत्त्वाचा मानला जातो. बंधन दोन व्यक्तींच्या एकत्र येण्याचे आणि त्यांच्या आयुष्यात असेच एकत्रितपणे राहण्याचे. कोणत्याही परिस्थितीत एकमेकांची साथ न सोडता त्या विश्वासाच्या नात्याला घट्ट कापडाची गाठ मारून ते दोघांच्या प्रेमाचे आणि विश्वासाचे प्रतीक म्हणजेच गठबंधन विधी होय.